सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या जवळ ही राम लक्ष्मणाची जोडी पुन्हा दिसणार का? अनेक काँग्रेसमधील नेते भाजपसह इतर पक्षासोबत. सावंत यांचा आमदारकीचा प्रवास खडतर. लोकसभेची निवडणुकीच्या रणधुमाळी संपली आहे. आता पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. अशातच सांगली लोकसभेमध्ये चर्चेत राहिलेला जत विधानसभा आता पुन्हा एकदा जत विधानसभा चर्चेत राहण्याची शक्यता आहे. कारण या विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडीला रंग आला आहे. काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहेत. आत्ताच्या घडीला काँग्रेस पक्षामधून आमदार सावंत हे एकमेव दावेदार मानले जात आहेत. तालुक्यासाठी कोट्यवधी निधी विविध माध्यमातून आणला आहे. काही भागात पाणी आल्यामुळे शेतीचा प्रश्नही बऱ्यापैकी सुटला आहे. पण सन 2021 रोजी झालेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत आमदार सावंत यांचा पराभव झाला. यावेळी पक्षात पूर्वीपासून काम करत असणाऱ्या नेत्यांना थांबवून सावंत यांनी त्यावेळी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सरदार पाटील यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या स्वीकृत संचालक पदाची संधी दिली. आमदार सावंत यांनी पुढील विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सर्व घटकांना न्याय देत सर्वांना एकत्रित करत मतदारसंघावर मजबूत पकड ठेवण्याचे काम केले. पुढे अनेक निवडणुका झाल्या. यामध्ये सांगली मार्केट कमिटी व तालुक्यातील ग्रामपंचायतलाही आमदार सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाला चांगले यश मिळाले. पुढे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे सर्व नेते मंडळी आमदार सावंत सोबत राहणे अपेक्षित होते. पण कुठे मिठाचा खडा पडला आणि अनेक विश्वासू शिलेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासोबत जाणे पसंत केले. यामध्ये सरदार पाटील व युवराज निकम हे संजय काकाकडे गेले की त्यांना पाठविले असे कार्यकर्त्यांच्या मध्ये अजूनही चर्चा सुरू आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील व विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांनी उघडपणे भाजप उमेदवार संजय काका यांचा प्रचार केला. आता येणाऱ्या काळात पाटील व निकम ही जोडगोळी पुन्हा आमदार सावंत यांच्यासोबत दिसणार का याकडे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. सरदार पाटील यांचाही तालुक्यात दांडगा जनसंपर्क आहे. धनगर समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. दरीबडीच्या जिल्हा परिषद गटातून ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यांनी त्यांच्या जिल्हा परिषद गटात भरीव निधी आणला होता. सरदार पाटील यांनी लोकसभेला भाजप उमेदवार संजय काका यांचा प्रचार आघाडी घेऊन त्यांनी दरीबडची जिल्हा परिषद गटात व संख जिल्हा परिषद गटात संजय काका यांना मोठे मताधिक्य देत संजय काका यांचा विश्वास संपादन केला. तर आमदार सावंत यांना पाटील यांनी दरीबडची गटात त्यांची ताकद दाखवून दिली. तर त्यांचे दुसरे समर्थक विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांनाही लोकसभेला आमदार विक्रमसिंह सावंत यांची साथ सोडत संजय काका पाटील यांच्यासोबत जाणे पसंत केले.
निकम यांना माडग्याळसह तालुक्यात व जत शहरामध्ये मानणारा मोठा वर्ग कार्यरत आहे. शहरातील अनेक प्रभागांमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांची मूठ बांधत चांगले नेटवर्क तयार केले आहे. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून लोककल्याणाची कामं त्यांनी केली आहेत. फाउंडेशनने आतापर्यंत दिव्यांगांना आधार देत लाखाहून अधिकचे साहित्य वाटप केले. कोरोनाच्या कालावधीत देखील फाउंडेशनने केलेले कार्याची दखल घेत जतकरांनी विक्रम फाउंडेशनचे कौतुक केले होते. युवराज निकम हे स्पष्ट व्यक्तिमत्व म्हणून निकम यांच्याकडे पाहिले जाते. येणाऱ्या काळात आमदार विक्रमसिंह सावंत, सरदार पाटील, युवराज निकम यांचे मनोमिलन होणार का? आमदार सावंत कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. विशेष म्हणजे गेल्या विधानसभेला विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचारात जीवाचे रान करून त्यांना निवडून आणण्यात त्यांच्या अनेक काँग्रेस नेत्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. पण सध्या परिस्थितीला ते शिलेदार त्यांच्यापासून दुरावले आहे. यामध्ये सांगली मार्केट कमिटी माजी सभापती संतोष पाटील, माजी पंचायत समिती सदस्य पिरगोंडा माळी, माजी पंचायत समिती सदस्य जालिंदर व्हनमाने, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, माजी पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, सांगली मार्केट कमिटी उपसभापती महादेव अंगलकी, सांगली मार्केट कमिटी संचालक अभिजित चव्हाण, उमदीचे माजी सरपंच निवृत्ती शिंदे यातील काही नेते आमदार सावंतपासून दुरावले आहे, तर काही नेते भाजपसह इतर पक्षासोबत गेले आहे. सध्या परिस्थितीला जत विधानसभा मतदारसंघात भाजपमध्ये गटबाजी दिसत असली तरी जत काँग्रेस पक्षामध्येही काही अलबेल आहे असेही चित्र नाही. सध्या परिस्थितीला काँग्रेस एकसंघ दिसत असेल तरी आमदार विक्रमसिंह सावंत यांना अनेक महत्त्वाचे काँग्रेस नेते त्यांना सोडून गेले. त्यांना स्वगृही आणण्यास आमदार सावंत यशस्वीरित्या प्रयत्न करणार का? असे न झाल्यास आमदार सावंत यांच्या आमदारकीचा प्रवास खडतर असल्याचे बोलले जात आहे.